नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. रेल्वेमध्ये जी भरती आलेली आहे त्याच्यामध्ये असे काही पद आहेत ना, त्यांच्यासाठी टायपिंग सर्टिफिकेट, टायपिंग प्रमाणपत्र हे गरजेचं असणार आहे. मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की कोणती अशी पदं आहेत ज्यांच्यासाठी टायपिंग सर्टिफिकेट पाहिजे आणि कोणती अशी पदं आहेत ज्यांच्यासाठी आपल्याला टायपिंग सर्टिफिकेटची गरज पडत नाही. तर त्या सर्व गोष्टी आता आपण पाहणार आहोत. तर बघा, CBT 1 झाल्यानंतर CBT 2 होते आपली, आणि CBT 2 pass झाल्यावर ज्या पदांसाठी टायपिंग आहे ना, तर आपल्याला तिथं टायपिंगची स्किल टेस्ट ही द्यावी लागते. आणि स्किल टेस्ट जर नाही पास झालं तर तुम्हाला इथं पैकीच्या पैकी पडले तरी काही अर्थ नाही, तुम्ही फेल होऊन जाणार. म्हणून टायपिंग महत्वाची आहे. आणि ही जी टायपिंग असणार आहे ना मित्रांनो, ही क्वालिफाईंगची नेचर ताई अर्हताकारी आहे. म्हणजेच काय, याचा अंतिम गुणवत्ता यादीमध्ये काहीच फरक पडत नाही, फक्त ही पास पाहिजे. जसं आपले MPSC ची स्किल टेस्ट असते ना, त्याच पद्धतीचं आहे. इथं स्किल टेस्ट खूप सोपी, इंग्रजीची 30 ची द्यायची आणि ज्यांना हिंदी असेल त्यांची 25 ची द्यायची. दोन्ही नाही द्यायच्या मित्रांनो, ऑर म्हटलेलं आहे मी इथं, लक्षात घ्या, ऑर. ज्यांना हिंदीची वाटेल हिंदीची द्या. आता हिंदीचं शक्यतो कोण नसतं, पण इंग्रजीचं आपल्यापैकी आपण 40च्या दिलेले आहेत याच्या MPSC साठी, तर तिची सोपीच जाईल आपल्याला, काही विशेष नाही एवढं. कोणकोणत्या पदांसाठी आहेत बघा, जे पदवीवाले पद आहेत त्यांच्यापैकी दोन पद कोणते, कनिष्ठ लेखापाल सहटंक लेखक हे एक पद आहे, त्याच्यानंतर वरिष्ठ लिपिक सहटंक लेखक या दोन पदांसाठी टायपिंग पाहिजे. वरचे ticket supervisor, station master, goods train manager यांना टायपिंग लागत नाही, टायपिंग सर्टिफिकेट यांच्यासाठी नाही आहे. पुढचं जे 12वी पास वरचे पद आहेत त्यांच्यामध्ये लेखा लिपिक टंकलेखक, कनिष्ठ लिपिक टंकलेखक या दोनच पदांसाठी आपल्याला टायपिंग सर्टिफिकेट लागते. बाकी आपला जे TC चे पद आहे तर त्यांच्यासाठी टायपिंग लागत नाही. तर एवढीच अशी जी चार पद आहेत त्यांच्यासाठी टायपिंग लागते. किती लागते मित्रांनो, 30 WPM एवढं इंग्रजीचं पाहिजे, 40 असेल तरी चालणार आहे. कोणी म्हणेल माझ्याकडे मराठी आहे मी भरू शकतो का, नाही नाही, मराठीचं नाही आहे, हे इंग्रजीचं आहे किंवा हिंदी आहे, या दोघांपैकी एक असेल तरी तुम्ही फॉर्म जे आहे तर ते भरू शकतात. हिंदी इंग्रजी दोन्ही लागत नाही मित्रांनो, दोघीपैकी कोणतं तरी एक तुमच्याजवळ असणं गरजेचे असणार आहे. तर हीच संपूर्ण माहिती होती की कोणतं आहे. अशाच पद्धतीच्या माहितीसाठी तुम्ही आपलं जे युट्यूब चॅनल आहे Infinity Spardha Pariksha Academyचं, तर त्याला सबस्क्राईब करून ठेवा. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.